नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आजपासून शारदीय नवरात्रोत्सवाला प्रारंभ होत आहे. त्यानिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बाप्पाला नमस्कार करून छानपैकी तयारी करून आम्ही निघालो आमच्या माऊली मंदिरात. आजची पहिली माळ रंग पांढरा. माऊली देवीला छानपैकी पांढऱ्या रंगाचं वस्त्र नेसवलं होतं. मंदिरात प्रवेश करताच आई माऊलीचं दर्शन झालं. देवीचं सुंदर रूप आणि साजशृंगार पाहून मन अगदी प्रसन्न होऊन गेलं. मी आणि मम्मीने थोडीफार रांगोळी काढली. तोपर्यंत काकांनी पंचारती पेटवून आरतीची तयारी केली. आम्ही सर्वांनी मनोभावे आरती केली. मंदिरात आल्यावर आपण आपोआपच त्या दैवी शक्तीशी एकरूप होऊन जातो. पॉझिटिव्ह एनर्जीने भरून जातो. आम्ही थोडा वेळ असेच त्या शांत वातावरणात बसून होतो. देवीच्या दर्शनाचा आनंद घेऊन थोड्या वेळाने आम्ही घरी निघालो. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.